तर विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणी कूट प्रश्न आज आपण पाहणार आहोत चौरस वर्तुळातील संख्या. यामध्ये चौरस आणि वर्तुळातील संख्या पाहत असताना चौरसाचे किंवा वर्तुळाचे समान भाग केलेले असतात व त्यामध्ये संख्याची विशिष्ट क्रमाने मांडणी केलेली असते. त्यातील एका भागामध्ये आपल्याला काय केलेलं असतं, प्रश्नचिन्ह दिलेलं असतं आणि त्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या जी संख्या आहे ती आपल्याला काय करायची असते, शोधावयाची असते. या प्रकारचे जे प्रश्न आपण सोडवायचे असतात, या प्रकारचे प्रश्न सोडवताना तर्क आणि गणिती संबंध या दोन्हीची आवश्यकता असते आणि हे पाहण्यासाठी या घटकातील कशा पद्धतीनं प्रश्न सोडवायचे यासाठी काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत. या महत्त्वपूर्ण बाबी आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. प्रथम ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांचं आपण काय करायचंय, व्यवस्थितपणे निरीक्षण करून घ्यायचंय. काय करायचं, निरीक्षण करून घ्यायचं. मग हे निरीक्षण करत असताना त्या संख्या कोणत्या प्रकारातील आहेत ते पाहायचं. त्या संख्यांचा काय करायचा आहे, प्रकार पाहायचा आहे. प्रकार कसे पाहिजेत, म्हणजे कसा आहे संख्या, मूळ आहे, वर्ग आहे, घन आहे, या पद्धतीनं काय करायचं आपण संख्या आहेत का ते पाहायचं. यानंतर पाड्यातील संख्या आहेत का ती काय करायचं आपण पाहायचं. पाड्यातील किंवा पटीतील संख्या त्या आहेत का ते आपण काय करायचं आहे, पाहायचं आहे. यानंतर आपण पाहायचं आहे आडवी आणि उभी बेरीज. आडव्या स्तंभातील आणि उभ्या स्तंभातील तीन संख्यांची बेरीज समान आहे का, अधिक करून आहे का, या पद्धतीने काय करायचं आहे आपण पाहायचं आहे. आडव्या स्तंभातील संख्या, उभ्या स्तंभातील संख्या यांचा असणारा विशिष्ट प्रकारचा गणिती संबंध आहे का ती शो शोधायचं आहे आपण आणि त्या संबंधानुसारच प्रश्नचिन्हाच्या जागची आपण संख्या काय करायची आहे, शोधायची आहे. काही गणितात संबंध तयार होत नसतात. जर अशा वेळेस काय करायचं, शेवटी सर्व संख्या चढत्या अथवा उतरत्या क्रमानं आपण काय करायच्या, मांडायच्या आणि उतरत्या किंवा चढत्या क्रमानं मांडून त्याच्यातील संबंध काय करायचा आपण शोधायचा आहे. वर्तुळातील संख्या असतील तर वर्तुळातील संख्या शोधताना त्यांचा संबंध कसा शोधायचा, तर समोरासमोरील संख्यामधील गणिती संबंध काय करायचा आपण त्या ठिकाणी शोधायचा आहे. समोरासमोरील ज्या वर्तुळात संख्या असतात त्याचा गणिती संबंध काय आहे हे आपण शोधायचं आहे. आपण गणिती संबंध शोधला पण त्या संबंधानं पर्याय ते उत्तरच नाही, तर त्यावेळेस प्रश्न चुकीचा आहे असं म्हणतो काही विद्यार्थी आपल्याला म्हणताना दिसतात, परंतु ते तसं नसतं. त्या ठिकाणी दुसरा कोणता तरी काय असतो, संबंध लावलेला असतो. तो संबंध आपण काय करायचा असतो, शोधायचा असतो. या सर्वांसाठी या सर्वांसाठी तर महत्त्वाचं काय आहे सर्वप्रथम, तर अशा प्रकारची उदाहरणं सोडवण्यासाठी भरपूर सराव असणं आपल्याला काय आहे, आवश्यक आहे. आणि या सरावानं ही काय होतात उदाहरणं आपल्याला अचूकपणे काय होतील, सुटतील. तर हे जे महत्त्वपूर्ण बाबी, या महत्त्वपूर्ण बाबी आपण सर्वप्रथम या बाबींचा संबंध जर लावला तर आपली उदाहरणं चुकणार नाहीत हे मात्र नक्की. आता या घटकावर चौरस आणि वर्तुळातील संख्या प्रश्नचिन्हाच्या जागेवरील संख्या शोधणे कशी शोधायची, कुठल्या कुठल्या प्रकारचे संबंध, हे आता महत्त्वपूर्ण बाबी आपण पाहिल्या, यामधील संबंध असतात. आता यावरील प्रत्यक्ष उदाहरणं कशा पद्धतीची आहेत हे आता आपण पाहूया. या प्रकारचे उदाहरण आहे. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा व ती पर्यायातून निवडा. पंचवीस, चौदा, एकतीस, त्रेचाळीस, पंधरा, बारा, एकोणचाळीस, तेरा आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह आलेलं आहे. पर्यायातली आपल्याला काय करायची आहे, संख्या निवडायची आहे. तर आता या ठिकाणी काय करायचं आहे बघा, आपण मगाशी जे सांगितलं, ज्या पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण बाबी सांगितल्या, या महत्त्वपूर्ण बाबींचा काय करायचा आपण आडवी विचार करून हे प्रश्न काय करायचे, सोडवायचे. निरीक्षण करायचं, मूळ वर्ग घन आहे का, पाड्यातील पटीतील आडवी उभी बेरीज, गणिती संबंध, संबंध कसा शोधायचा, वर्तुळातील संबंध, उत्तर नसेल तर दुसरा संबंध, अशा पद्धतीनं आपण काय करायचं आहे, शोधायचं आहे आणि प्रश्न सोडवायचा आहे. आता या प्रश्नामध्ये जर आपण पाहिलं तर उभी बेरीज करा, आडवी बेरीज करा, वेगवेगळ्या क्रिया करून आपल्याला यामध्ये बघा पंचवीस अधिक चौदा अधिक एकतीस आडवी बेरीज केली तर यांची बेरीज काय होते बघा, पाच आणि चार नऊ, नऊ आणि एक दहाचे शून्य, चारला एक, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा आणि हातच्या एक सात, यांची बेरीज सत्तर येते. त्याचप्रमाणे त्रेचाळीस अधिक पंधरा अधिक बारा यांची पण बेरीज पाहिलं तर किती येते बघा, तीन दोन आणि पाच सात, सात आणि तीन दहा शून्य, हातचा आला एक, एक आणि एक दोन आणि चार सहा आणि हातच्या आलेले एक सात. त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहिजे एकोणचाळीस अधिक तेरा अधिक कोणती संख्या पर्यायातली घेतल्यानंतर सत्तर उत्तर येतं, तर पर्याय क्रमांक जर आपण अठरा घेतलं तर या ठिकाणी काय होतं, सत्तर उत्तर येतं. आपण या ठिकाणी आता मी इथं डायरेक्ट अठरा घेतलं, तुम्ही सगळ्या संख्या घेऊन बघा कोणत्या संख्येत पर्याय एक पासून तुम्ही काय करायची सुरुवात करायची आणि घ्यायचं अठरा, सत्तर येतं, तर त्यामुळं पर्याय क्रमांक अठरा हे याचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं आपण आडव्या बेरजेचा या ठिकाणी काय केलं आहे, संबंध लागलेला आहे. असे संबंध या घटकामध्ये आपण शोधायचे आणि याच्यावरील प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत हे आपण अचूकपणे सोडवायचे आहेत.
बघा, हे एक उदाहरण आपण पाहूया. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून शोधा. मगाशी आपण काय म्हटलं होतं, ज्यावेळेस आपल्याला महत्त्वपूर्ण बाबी पाहिल्या होत्या त्यावेळेस आपण काय करायचं होतं, वर्तुळातील संबंध कसा शोधायचा हे मी तुम्हाला सांगितलं होतं. वर्तुळातील संबंध शोधत असताना समोरासमोरील संख्यामधील गणिती संबंध काय करायचे आहेत आपण शोधायचे आहेत. तर आपण समोरासमोरची संख्या बघू आपण. हे पहा, ही जर समोरासमोरची संख्या बघितली आणि यांचा जर भागाकार केला तर बघा त्रेसष्ट भागिले नऊ बरोबर किती येतं, उत्तर येतं सात. त्याचप्रमाणे हा संबंध बघा समोरासमोरचा, पस्तीस भागिले पाच उत्तर किती येतं सात. त्याचनंतर हा संबंध बघा अठ्ठावीस भागिले चार काय येतो संबंध सात. तर समोरासमोरील संख्येचा भागाकार हा सात येतो. तर मग आता या ठिकाणी सहा आहे, मग पर्यायातील कोणत्या संख्येला सहाने भागिलं तर उत्तर काय येईल, सात येईल. मग सहा साते बेचाळीस, म्हणून बेचाळीस भागिले सहा केलं तर उत्तर काय येतं, सात येतं. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा संबंध या ठिकाणी व्यवस्थितपणे लागतो. अशा प्रकारे चौकोनातील संबंध शोधायचं कसं ते पाहिलं, वर्तुळातील संबंध कसे शोधायचे पाहिले आणि अशाच प्रकारे या सर्व घटकावरील जी काही उदाहरणं आपल्याला येतील त्या उदाहरणांचा संबंध लावून आपण उदाहरणं सोडवायची आहेत.